तर आता बाबांनी पोत उचललं, त्याच्या खालनं पाल निघाली. मला तर खूप वाटते पालीची भीती.
पाल निघाली, गोम निघाली.
गोम निघाली, पाल निघाली हिच्या पाठीमागं पोताच्या गेली तिथंच.
तिथंच गेली. हा पाल बाहेर ठेवतात.
सर्वच बाहेर घेऊ आता.
मला तर पालीची लय भीती वाटते. इथं काय पण दगड आहे.
ते दगड राहू दे का?
नाही, ते पण घ्यायचं बाहेर.
म्हणजे इथून गेली असेल पाल.
दगड पण.
हा.
हा, आता राहिलंच यायचं 2-4 दिवस राहिलं.
ते काय त्याला?
मला आता खूप म्हणजे खूप पालीची भीती वाटते. घर पाणी मारायचं घराला. हा,
पुसून घेऊ स्वच्छ, पण सगळं स्वच्छ.
मी बाहेर पाणी मारते. खूप दिवस झाला बाहेर पाणी नाही मारलं, तर बाहेर पाणी मार. आणि इथं सारखं चिमण्यांचा चुचू चुचा आवाज येतो. कुठं काय माहिती, पण सारखा आवाज येतोय.
हे म्हाताऱ्याला नाही कुठे? हा?
आता घर वगैरे पुसून वगैरे घ्यायचंय.